नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आपण आज हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास महिलांसाठी घेऊन आलेलो आहोत. हरतालिकेची पूजेची मांडणी कशी असावी, मुहूर्त व आपण कोणते नियम पाळले पाहिजेत आणि हरतालिका व्रताचे नियम पाळल्यास आपल्याला नक्की कोणते फळ प्राप्ती होते, या व्हिडिओमध्ये आपण सर्व काही जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयाला हरतालिका असे म्हणतात. या दिवशी मुली, सुहासनी बायका आणि हे व्रत करतात. हे व्रताचे काही नियम आहेत. या दिवशी आपण सुवासिक तेल लावून स्नान करावे. स्नान केल्यानंतर स्वच्छ झाल्यानंतर जागेवर एक जागी चौरंग ठेवावा. रांगोळी काढून व केळीचे खांब चारी बाजूंनी सुशोभित करावेत. जरी केळीचे खांब नाही मिळाले तरी चालतील, पण केळीचे खांब मिळाले असता एकदम शुभ असे मानले जाते. म्हणून आवर्जून केळीचे खांब कुठे मिळतात का बघावेत. केळीच्या खांबाने चारी बाजूंनी सुशोभित केलेल्या चौरंगावरती वाळू आणून आपण माता पार्वती आणि सखीसह शिवलिंगाचे स्थापन करावे. उजव्या बाजूस तांदूळाच्या एका ढेगावरील सुपारी आणि 1 रुपया ठेवावा किंवा नारळावर गणपती मांडावा. समोर 5 विडे मांडून तेथे सुपारी, खारीक, बदाम, नाणे, फळ, वेलदोडा ठेवावा. सर्वात प्रथम हळदी कुंकू लावून घ्यावे. देवासमोर विडे ठेवताच अक्षदा, हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून पूजा प्रारंभ करावी. पूजा करण्यापूर्वी दिव्यांची पूजाही करावी. सर्वात प्रथम गणपतीची आणि नंतर महादेव व सखी पार्वतींची पूजा करावी. पूजेसाठी आपण जे साहित्य घेतलेले आहेत, पत्री, फुले, त्या अर्पण कराव्यात. अर्पण केल्यानंतर पूजेसाठी लागणारे साहित्य म्हणजेच कोणते तर चौरंग, रांगोळी, तांदूळ, कलश, तामण, पळी, पंचामृत पात्र, पत्री, आसन, निरांजन, घंटी, घंटा, समई, कापूर, अगरबत्ती, हळदी कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, चंदन, अक्षदा, अगरबत्ती, कापूर, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, वाती, अत्तर लावण्यासाठी विड्याची पाने, सुपारी, बदाम, खारीक, खोबरे, नारळ, खडीसाखर, गुळ खोबरे, पंचामृत, कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र, तसेच फळी, काजळ, गळेसरी कोकणे, आरसा आणि सौभाग्यद्रव्य. या व्यतिरिक्त फूल, दुर्वा, तुळशीपत्र, झाडांच्या 5 पानांची डहाळे, चाफ्याची पाने इत्यादी. पूजा केल्यानंतर फुल, दीप, नैवेद्य दाखवून पत्रावळी व्हावी. हरतालिकेच्या पूजेसाठी जी पत्रावळी वाहतात त्यांचे क्रमाने आपण प्रथम बेल, आघाडा, मधुमती, दुर्वा, चाफा, कण्हेर, बोर, रुई, तुळशी, आंबा, डाळिंब, धोतरा, जाई, मुरांबा, बकुळा, अशोकाची पाने व्हावीत आणि मनोभावे प्रार्थना करावी. कुमारिकेने इच्छित वर मिळण्यासाठी हे व्रत केले असता त्यांना चांगले फळ मिळते व त्यांना मुलगाही छान भेटतो. सुवासिनीने अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करावी व दिवसभर कडक उपवास करावा. शक्य नसल्यास फलाहार घ्यावा. या दिवशी आगीवर बनवलेले पदार्थ खात नाहीत. नंतर रात्रभर झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोफन इत्यादी खेळ करून जागरण करावेत. हरतालिका कथा या दिवशी आवर्जून ऐकावी, आरती करावी. 12 नंतर रुईच्या पानावर दही भात घालून चाटावे व दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून ते लिंग विसर्जन करावे. आपण आता हरतालिका तिथीविषयी माहिती देणार आहोत. चला तर पाहूया. भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षातील तृतीया 5 सप्टेंबर रोजी दुपारी 12:21 सुरू होणार असून ही तिथी 6 सप्टेंबर रोजी दुपारी 3:01 असणार आहे. उदयस्थिती शुक्रवारी 6 सप्टेंबर 2024 रोजी व्रत साजरे केले जाईल. हरतालिका शुभ मुहूर्त कोणता आहे हे जाणून घेऊया. सकाळी 6:02 ते 8:33 असणार आहे. तसेच हरतालिका पूजा शुभ मुहूर्त कालावधी 2 तास 31 मिनिटाचा असणार आहे. हरतालिका ब्रह्ममुहूर्त कोणता आहे? हरतालिका 4:30 असणार आहे ते 5:16 असणार आहे. आणि राहुकाल 10:45 ते दुपारी 12:19 असणार आहे. ही होती संपूर्ण माहिती. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? छान वाटला असेल तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत शेअर करा. आणि आम्ही या चॅनलवरती हरतालिका व्रतकथा देखील पुढील भागामध्ये सांगणार आहे. त्या दिवशी नक्कीच या चॅनलवरती जाऊन ही कथा ऐका, जेणेकरून तुम्हाला या हरतालिका व्रताचे संपूर्ण फळ प्राप्त होईल.
आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून जे आम्ही व्हिडिओ पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोचतील. हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.